येत्या दहा मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या यशवंतनगर अकलूज परिसरामध्ये मराठा सेवा संघ यांचं महाअधिवेशन आयोजित केलेलं आहे. हा मोठा सोहळा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातले कार्यकर्ते या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये विविध विषयावरती चर्चा त्या ठिकाणी चर्चासत्र आयोजित केले जाणार आहेत. त्याचबरोबर अनेकांचे काही सूचना, काही मार्गदर्शन असतील ते त्या ठिकाणी स्वीकारले जातील आणि त्याचबरोबर इतरही कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. आणि अशा ह्या संघाचं महाअधिवेशन आपल्या अकलूज परिसरामध्ये यशवंतनगरला स्मृतिभवनमध्ये दहा तारखेला दहा मेला होत आहे. असा तीन दिवस सलग या स महा अधिवेशनाचं कार्य कार्यक्रम चालणार आहे. त्याचा आपण लाभ घ्यावा. जे संबंधित आहेत, ज्यांना या ठिकाणी यायचं आणि भाषणं किंवा व्याख्यानं ऐकायचे असतील त्यांनी जरूर ह्या कार्यक्रमाला यावं. यामध्ये कुणीही आलं चालतं आहे, फक्त सभासद किंवा सदस्यच या ठिकाणी यावं असं काही नाही. कुठल्याही नागरिकांनी तिथे येऊन उपस्थिती दाखवली तर त्यांना त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभणार आहे. त्यामुळे मी सर्वांना, जनतेला आणि सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने कार्यक्रम चांगला कसा होईल यासाठी आपलं सहकार्य त्या ठिकाणी अनमोल असणार आहे. त्यासाठी सर्वांना आग्रहाची विनंती की आपण त्या ठिकाणी कार्यक्रमाला यावं.
जय जिजाऊ. मराठा सेवा संघ महाअधिवेशन दोन हजार पंचवीस हे अकलूज येथे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील स्मृतिभवन शंकरनगर अकलूज येत्या दहा अकरा बारा मे दोन हजार पंचवीस रोजी तीन दिवसात या ठिकाणी संपन्न होत आहे. आपणास माहीतच आहे की मराठा सेवा संघाची स्थापना झाल्यापासून प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या विषयावर अधिवेशन होत आहेत. पंचवीसावं अधिवेशन हे अकोला येथे झालं होतं आणि आपल्या जिल्ह्यात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पंढरपूरला आठवं अधिवेशन झालं होतं. त्यानंतर आपल्या सोलापूर जिल्ह्याला हे अधिवेशन घेण्याचा मान मिळालेला आहे आणि तो आपल्या माळशिरस तालुक्यात एक सहकार पंढरी म्हणून ओळखणारं गाव जे आहे त्या अकलूजला या ठिकाणी मान मिळालेला आहे. सदर अधिवेशनाचं उद्घाटन दुपारी माननीय विजयदादा माजी उपमुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रदेश अध्यक्ष घोगरे साहेब, आमचे संस्थापक अध्यक्ष खेडेकर साहेब आणि आपल्या जिल्ह्यातील विद्यमान खासदार आणि विद्यमान सर्व आमदार यांच्या उपस्थितीत आणि आमच्या मराठा सेवा संघाचे राज्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीत ह्या मराठा सेवा संघाचं अधिवेशनाचं उद्घाटन होणार आहे. या तीन दिवसात एक विचारांचा जागर आणि विचाराची देवाणघेवाण एक मेजवानी होणार आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातून विविध वक्ते येणार आहेत.
विचारांचा जागर करणारे वक्ते कोण कोण असणार आहेत आणि त्याच्या कार्यक्रमाचं वेळ आणि टायमिंग कसं असणार?
त्याला जे आपलं आहे महाराणी येसुबाई यांच्या जीवनावर एक पात्री प्रयोग आहे, श्री राज्ञी सखी जयती. तर सादर करते त्या शिवमती आशा मोरजकर परांड्याचे आहेत. त्या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी तो कार्यक्रम होणार आहे. आणि प्रत्येक सेमिनार जे आमचा होतो त्या सेमिनारला त्या ठिकाणी एक आपलं अध्यक्ष असतात, त्यांचे देखील त्या ठिकाणी विचार ऐकले जातात. त्यानंतर जागर विचाराचा जागर संस्कृतीचा या सीमाताई बोकेचे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत जिजाऊ ब्रिगेडच्या, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्योतिताई जाधव प्रदेश महासचिव यांच्या उपस्थितीत हा महिलांचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी सकाळी साडेसात ते आठ वाजता सूर्योदयाच्या कविता शिवश्री डॉक्टर सतीश तराळ ते जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेत आहे, त्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यानंतर आठ ते नऊ चहापाणी नाश्ता होईल आणि दहा पंधरा ते अकरा विशेष व्याख्यान आहे. विद्यापंडित कॉंग्रेट शरद पाटील यांची इतिहास मीमांसा आणि फुले आंबेडकरवाद या विषयावर त्या सत्राचे अध्यक्ष आहेत सुरेंद्र पाटील जळगाव. त्या दिवशी सातवं सत्र आहे, बहुजन चळवळींचा समन्वय आवश्यकता आणि कृती कृती कार्यक्रम, प्राचार्य दिलीप चौधरी चंद्रपूरचे आहेत, त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. त्या सत्राचे अध्यक्ष आहेत आमचे मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष अमरावतीचे आहेत आर इंजिनियर अरविंद अरविंद गावंडे साहेब. त्या ठिकाणी अडीच ते तीन पंधरापर्यंत एक मराठा इतिहास आणि देशाचे राजकारण या ठिकाणी नामवंत वक्ते आमचे अशोक राणा साहेब यवतमाळचे आहेत, त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. त्याचा अध्यक्ष विठ्ठल भुसारे साहेब परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, ते बसवणार आहेत. नववे सत्र जे आहे त्या ठिकाणी मराठा समाजाच्या संस्कृतीकरणाची आवश्यकता व्याख्याते सतीश तराळ अमरावतीचे आहेत, त्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर राजू चव्हाण गारगोटीचे. त्या दिवशी दहावे सत्र परत आहे, जीवन जगा आनंदाने जीवन जगा मनसोक्त, सादर करते आहेत शिवश्री संजय संजय कळमकर अहिल्यानगरचे आहेत. चहा पाणी झाल्यानंतर अकरावे सत्र आहे सायंकाळी पाच ते पावणे सहा वाजेपर्यंत प्रबोधनाची देशीयता आणि वैश्विकता हे शिवश्री डॉक्टर शरद बाविस्कर यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. त्याचा अध्यक्ष आहेत शिवश्री अशोक पवार साहेब अंमळनेरचे ते आहेत. आणि बारावं सत्र जे आहे माध्यम जगत आणि मराठा समाज, त्याचे व्याख्याते आहेत आपल्याला माहिती आहे सुप्रसिद्ध व्याख्याते विजय चोरमारे साहेब, ते संपादक आहेत आपले, कवी आणि संपादक, त्यांचं त्या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. त्याचा अध्यक्ष आहेत आमचे मराठा सेवा संघाचे माजी अध्यक्ष इंजिनियर नेताजी गोरे. त्यानंतर जे सायंकाळचं सत्र आहे ते आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि मराठा सेवा संघ, त्याचे व्याख्याते आहेत आमच्या मराठा सेवा संघाचे संस्थापक महासचिव I S I Nirmal Kumar Deshmukh आणि अध्यक्ष दुसरे आमचे इंजिनियर विजयकुमार ठुबे त्या सत्राचे ते अध्यक्ष आहेत. रात्री डॉक्टर सतीश तराळ यांचं गझल मैफिल हा एक कार्यक्रम आहे. सोमवारी बुद्ध पौर्णिमा आहे. त्या दिवशी सकाळी साडेसात ते आठ नवोदित कवी कवीचे काव्य संमेलन आहे आणि त्याचं समन्वय करण्याची जबाबदारी आम्ही जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडे दिलेली आहे. सोळावे सत्र जे आहे त्यात मराठा सेवा संघ व तेहतीस कक्ष पुनर्बांधणी कृती कार्यक्रम आणि अंमलबजावणी आणि जिजाऊ रथ यात्रा जी आपल्याला माहिती आहे की गेली पंचेचाळीस दिवस मार्च महिन्यात जी जिजाऊ रथ यात्रा निघाली होती त्यात जे आलेले अनुभव आहेत आणि त्याची काही फलश्रुती आहे त्यासाठी जे सत्र आहे या सत्राचे अध्यक्ष आहेत इंजिनियर नवनाथ घाडगे, ते प्रदेश कार्याध्यक्ष आहेत आणि ते मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी अभियंता आहेत. आणि त्यात सहभाग आमच्या मराठा सेवा संघाचे आणि जिजाऊ ब्रिगेडचे पदाधिकारी, त्यात शिवमती सीमा बोके आहेत, जिजाऊ ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत मनोज आकरे प्रदेशाध्यक्ष संभाजी ब्रिगेड, ज्योती जा राजे जाधव त्या सहसचिव आहेत जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेच्या. आमचे मार्गदर्शक तनपुरे सर आहेत, सौरभ खेडेकर जिजाऊ रथ यात्रा निघाली रथ प्रमुख आहेत, संदीपान जाधव जालना जिल्ह्यातले आहेत आणि मनोहर तुपकर बुलढाण्याचे, हा त्यांचा त्या सत्रात सहभाग आहे. आणि सतरावं सत्र जे आहे ते विशेष व्याख्यान संभाजी ब्रिगेडची आमची मुलूक मैदानी तोप आणि थोर विचारवंत गंगाधर बनबरे यांचं नातू नाचू कीर्तनाचे रंगी या विषयावर व्याख्यान आहे. आणि अध्यक्ष त्याचे आहेत भारत महाराज जाधव आपले पंढरपूरचे, कायकडे महाराजाच्या घरातले, त्यांचं देखील त्या ठिकाणी योगदान मोठं आहे, ते त्या सत्राचे ते अध्यक्ष आहेत. अठरावं सत्र जे आहे त्यानंतर महिलांचं जग आणि जगणे शिवमती स्नेहा टोनपे यवतमाळ यांचे व्याख्यान आहे. त्या सत्राचे अध्यक्ष आहेत वैशाली डोळस छत्रपती संभाजीनगरच्या. त्यानंतरचं सत्र जे आहे ते नित्य नवे कायदे आणि त्या कायद्याला अनुसरून नवा संघर्ष, त्याचे व्याख्याते आहेत ॲडव्होकेट मिलिंद पवार, ते पुण्याचे प्रसिद्ध कायदेतज्ञ आहेत. त्याचा अध्यक्ष आहेत माझे मित्र कार्यकारी अभियंता संजय देसाई कोल्हापूर. त्यानंतरचं विशेष व्याख्यान आहे कला क्षेत्रातील जातवाद आणि बहुजन समाज, त्याचे व्याख्याते आहेत सुप्रसिद्ध सिने कलाकार, आपणा सर्वांना माहिती आहे की आपले साताऱ्याचे किरण माने त्या सत्राचे व्याख्याते असून अध्यक्ष अजित शिरोळे पुणे, ते थोर सिने कलावंत आहेत. आणि समारोपी सत्र जे आहे त्यात कृतज्ञता समारोप आणि समारोप जे करतो आपण त्या कुठल्याही आमच्या स सेवा संघाचा कार्यक्रम असेल तर त्या समारोपी सत्राचे अध्यक्ष आमचे मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष खेडेकर साहेब असतात. आणि त्यात ह्या सत्रात आपणा सर्वांना माहीत आहे की आपल्या कारखान्याचे चेअरमन जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांचं कलाक्षेत्रात जे योगदान आहे ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. आणि त्यांनी जे लावणी कला असेल किंवा इतर सर्व खेळ असतील त्या कलेला जो त्यांनी न्याय दिलेला आहे त्याबद्दल बाळदादांचा या ठिकाणी विशेष सन्मान मराठा सेवा संघाच्या वतीने करणार आहे.
आणि त्या सत्रात स्वागताध्यक्ष खास करून उपस्थित राहणार आहेत मदनदादा, आमचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घोगरे, नवनाथ घाडे कार्य कार्याध्यक्ष आणि पुरुषोत्तम कडू जिजाऊ सृष्टी जे आमचे आहे सिंदखेड राजाला त्याचे प्रकल्प संचालक कडू साहेब आहेत. आणि हे त्या सत्राला उपस्थित राहून आपल्या सोलापूर जिल्ह्यात कलाक्षेत्रात किंवा इतर सर्व क्षेत्रात ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय काम केलेलं आहे ते सामाजिक क्षेत्रात शिवश्री जन्मेजय राजे भोसले अक्कलकोटचे आहेत. कलाक्षेत्रात आपल्या जेऊरचे नागराज मंजुळे सिने दिग्दर्शक, पुन्हा दुसरे जे किरण माने आहेत सिने कलावंत, ते त्यांना देखील कला क्षेत्रातला पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि शाहिरी क्षेत्रात आपणा सर्वांना माहीत आहे की आपल्या तालुक्याचा एक आपण अभिमान म्हणू, त्यांना महाराष्ट्र शासनाचा देखील त्या ठिकाणी कला पुरस्कार मिळाला आहे. ते शिवश्री राजेंद्र कांबळे यांनी संपूर्ण महाराष्ट्रात या मराठा सेवा संघाची विचारधारा राबवलेली आहे, त्यांचा देखील त्या ठिकाणी विशेष पुरस्कार करण्यात येणार आहे. आणि गेल्या मार्च महिन्यात जी सत्तेचाळीस दिवस जिजाऊ रथयात्रा निघाली होती त्या रथयात्रेत अर्जुनराव तनपुरे आमचे मार्गदर्शक आणि त्या रथयात्रेचे मार्गदर्शक सौरभदादा खेडेकर हे उपस्थित होते, त्यांचा देखील त्या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. आणि चहापान झाल्यानंतर आपणाला सर्वांना माहीत आहे की सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांचा त्याच ठिकाणी सायंकाळी साडेसहा ते साडेआठ महिलांसाठी हा खास लावण्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला आहे. तर या सर्व तीन दिवसाची जागर विचारांचा आपण म्हणतो ती सर्व व्याख्यान आहे, त्या सर्व व्याख्यानाला सोलापूर जिल्ह्यातील सर्व बहुजन समाजाने आणि त्यातल्यात माळशिरस तालुका असेल त्यातील सर्व आमचे पदाधिकारी तर आहेत, त्यांना कंपल्सरीच आहे, परंतु त्यांचे नातेवाईक असतील, घरचे सर्व कुटुंब असतील, आपण पत्रकार बांधव सर्वजण आहोत, त्या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, या कार्यक्रमाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की अकलूजचं आपलं एक नाव जगात वेगळं कोरलेलं आहे. विजयदादा असतील किंवा आपले शंकरराव मोहिते पाटील यांच्या कारकिर्दीपासून आपण या ठिकाणी अकलूजचा या ठिकाणी विकास होत आहे. आणि या कार्यक्रमात अकलूजचा इतिहास आणि अकलूजचा विकास, अकलूजचा विकास म्हणजे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून त्यांचे सर्व सहा सुपुत्र माननीय विजयदादा असतील, बाळदादा आहेत, राजाभाऊ आहेत, मदनदादा आहेत, बाळदादा आहेत, स्मृतिशेष पप्पासाहेब, उदयबापू यांच्या कार्यकालात आपल्या तालुक्याचा एक वेगळा विकास झालेला आहे. आणि त्यांचे सर्व सुपुत्र या ठिकाणी माळशिरस तालुक्याचा विकास त्यांचाच आदर्श घेऊन या ठिकाणी अविरतपणे त्यांनी पुढे चालू ठेवलं आहे. त्याविषयी आपण छोटीशी डॉक्युमेंटरी केलेली आहे, ती डॉक्युमेंटरी देखील त्या ठिकाणी आपण सादर करतो आहोत. ह्या सर्व कार्यक्रमाचा आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा एवढंच आव्हान मी या ठिकाणी सोलापूर जिल्हा मराठा सेवा संघाच्या वतीने या ठिकाणी करतो.